चिंता म्हणजे नेमकं काय? सो चिंता किंवा अँझायटी म्हणजे अवास्तव भीती वाटणे, काळजी वाटणे किंवा मनाची घालमेल होणे. सो नेहमीच चिंता वाईट असते का? तर not really. कधी कधी कठीण प्रसंगातनं मार्ग काढायला ही चिंता आपल्याला मदत करते. पण जर ही चिंता सतत असेल आणि तीव्र होत जात असेल तर आपल्याला नक्कीच मदतीची गरज आहे. सो या चिंतेची मुख्य कारणं आपण बघून घेऊ. सर्वात महत्वाचं म्हणजे भविष्याबद्दल वाटणारी अनिश्चितता. आपल्या भविष्यावरती आपला कंट्रोल असावं, काय होणार आहे काय नाही होणार आहे याबद्दल सतत काळजी वाटणं. या व्यतिरिक्त स्वतःबद्दल किंवा आपल्या घरच्यांबद्दल, त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याबद्दल काळजी वाटणे हा सुद्धा चिंतेचा एक मोठं कारण ठरू शकतं. या व्यतिरिक्त नातेसंबंधांमध्ये ज्या अडचणी येतात त्याच्यामुळे पण चिंता वाढते. त्याचबरोबर कामातून येणारा ताणतणाव हे चिंतेचं सध्या एक खूप मोठं कारण ठरत चाललंय. सो अँझायटीची काही महत्वाची ठळक लक्षणं आहेत, ती जाणून घेऊयात. मनात सतत वाईट विचार येणे, निगेटिव्ह विचार येणे, झोप न लागणे, हृदय वेगाने धडधडणे, शरीराचा कंप होणे, घाम फुटणे, पोट बिघडणे, डोकं दुखणे किंवा मनातल्या विचारांवर कॉन्सन्ट्रेट न करता येणे किंवा चिडचिड होणे, यातील एक किंवा अधिक सिम्पटम्स जर तुम्हाला तुमच्यात किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीत दिसत असतील तर कदाचित अँझायटी कंडिशनची शक्यता आहे. सो ही चिंता कमी करण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? सर्वात महत्वाचं म्हणजे आपण ब्रीदिंग टेक्निक्स अडॉप्ट केली पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशन किंवा ब्रीदिंग टेक्निक्स ऑनलाईन अवेलेबल आहेत, त्याचा उपयोग केला गेला पाहिजे. रेग्युलर एक्सरसाइज यांनी पण अँझायटी कमी होण्यास मदत होते. याच व्यतिरिक्त आपल्या झोपेबद्दल आणि आपल्या आहाराबद्दल नियंत्रण ठेवणे खूप महत्वाचे आहे. याच व्यतिरिक्त सर्वात महत्वाचा मुद्दा आणि सध्याच्या घडीला अगदी धगधगता विषय म्हणजे सोशल मीडिया. सो त्याचा उपयोग करताना आपण नेमकं काय कंटेंट वापरतोय, किती काय सेवन करतोय, काय बघतोय, काय ऐकतोय आणि त्याचा किती परिणाम आपल्या मनावर होतोय आणि किती कालावधीसाठी आपण हे करतोय, हे सर्वच फार महत्वाचं आहे. यातूनही सर्वात महत्वाचं म्हणजे की जर त्रास होत असेल तर तज्ज्ञांकडे सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे. खूप वेळा आपण हे विषय समोर बोलत नाही आणि याचा त्रास होतो. सो तज्ज्ञांकडे जाऊन याच्यासाठी जी काही मदत गरजेची आहे ती घेणं गरजेचं आहे.
सो आयुष्यातल्या मोठ्या प्रसंगात किंवा अडीअडचणीच्या वेळी काळजी वाटणं किंवा चिंता वाटणं हे खूप स्वाभाविक आहे, नॅचरल आहे. पण हीच चिंता जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे बनवते किंवा तुम्ही याचे गुलाम होता, तर तेव्हा आपल्याला नक्कीच मदतीची गरज आहे. सो आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण शेवटी चांगलं आरोग्य हेच खरं धन आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीला चिंतेचा त्रास होत असेल तर योग्य तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. तसंच जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल, यात दिलेली माहिती तुम्हाला गरजेची वाटली असेल, तर प्लीज हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब आणि फॉलो करा. Thank you.